सर्वांना नमस्कार. आपल्या सर्वांना कल्पना आहे की रामटेक लोकसभेमध्ये महायुतीतर्फे श्री राजू पारवे आणि महाविकास आघाडीतर्फे श्री श्यामकुमार बर्वे हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. जरी श्यामकुमार बर्वे हे डमी उमेदवार होते, परंतु आताच ते रश्मी बर्वे यांचं नामनिर्देशन पत्र रिजेक्ट झाल्यामुळे आता जे डमी उमेदवार होते श्यामकुमार बर्वे हेच काँग्रेसचे आता अधिकृत उमेदवार झालेले आहेत. या पूर्ण प्रकरणामध्ये जनतेमध्ये खूप खोटे चुकीचं परसेप्शन, नरेटिव्ह क्रिएट करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होत आहे. पहिले तर सर्वात महत्त्वाची बाब की मी ज्या मतदारसंघातून आमदार आहे त्या मतदारसंघातून श्रीमती रश्मी बर्वे या जिल्हा परिषदमध्ये निवडून आल्या अनुसूचित जातीच्या मतदारसंघात आणि नंतर त्या जिल्हा परिषदच्या अध्यक्ष झाल्या आणि त्यानंतर आता निवडणुकीच्या पूर्वी मागील अनेक दिवसापासून कुठली कोराडीचे सुनील साळवे की काही नाव आहे, सुनील साळवे, हां, हे काही पत्रकार आहे तुमचे, मला माझ्या माहितीप्रमाणे ते कुठल्याही पार्टीचे कार्यकर्ते नाही आहे. त्यांनी काहीतरी माहिती वगैरे आर टी आयमध्ये वगैरे काढली आणि त्यांनी सातत्याने मागील सहा सात महिन्यापासून तक्रारी त्यांच्या वेगवेगळ्या विभागामध्ये सुरू आहे. जेव्हा आम्ही या केसची माहिती काढली तेव्हा आमच्या असं लक्षात आलं की ते खूप दिवसापासून या प्रकरणाच्या मागे लागले. तर त्यांच्या विरोधात जे उमेदवार उभे होते, म्हणजे माझे उमेदवार होते किंवा भाजपचे उमेदवार होते किंवा इतर पक्षाचे उमेदवार होते, त्यांनी कोणी त्यांच्याबद्दल तक्रारी केल्या नाही मागच्या दोन तीन वर्षात, कारण की आम्हाला याच्या संदर्भामध्ये माहिती नव्हती की ते कुठले आहेत, त्यांनी कुठून प्रमाणपत्र आणलं आणि काय आणलं. परंतु कुठल्या तरी I T activist किंवा ते Social वर्कर आणि पत्रकार त्यांनी या संदर्भामध्ये व्हॅलिडिटीकडे तक्रारी केल्या. त्या तक्रारीवर नंतर काहीतरी तुमचं ते माहिती आयुक्ताकडे अपील झाली, मग नंतर माहिती आयुक्तांनी परत ते हायकोर्टात मॅटर गेलं, मग हायकोर्टातून परत काही निर्णय दिले. हे प्रक्रिया अनेक दिवसापासून सहा सात महिन्यापासून सुरू होती आणि नंतर त्यांनी गव्हर्नमेंटलाही तक्रार केली होती किंवा त्या संदर्भामध्ये सर्वच लेखा तक्रार तक्रारीची चौकशी करण्याचे आदेश झाले होते. चौकशी केल्यानंतर जात पडताळणी सर्टिफिकेट डिपार्टमेंटनी त्याची व्हिजिलन्स केली. वास्तविक पाहता सर्वोच्च न्यायालयाने एक निकाल दिला आहे की कुठल्याही कुठल्याही व्हॅलिडिटीच्या संदर्भामध्ये ज्याचा निवडणुकीमध्ये वापर झाला आहे त्याचा चुकीचा वापर होऊ नये म्हणून प्रत्येक व्हॅलिडिटीची व्हॅ सर्व जप्त करावी आणि जप्त केलेली व्हॅलिडिटी ची परत व्हिजिलन्स करावी आणि नंतर परत फ्रेश सर्टिफिकेट इश्यू करावे, अशा पद्धतीचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने एका प्रकरणात दिला. त्यामुळे ही व्हॅलिडिटी जप्त झाली आणि महाविकास आघाडी सरकारमध्ये असतानाही व्हॅलिडिटी त्यांना दिली, परंतु विदाऊट व्हिजिलन्स दिली. एखादी व्हॅलिडिटी विदाऊट व्हिजिलन्स जर दिली असेल सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाची विसंगत कृती करून, तर ती व्हॅलिडिटी वॉइड ॲब इनिशिओ आहे, म्हणजे ती व्हॅलिडिटी सर्टिफिकेट जन्मापासून निरर्थक आहे किंवा अवैध आहे. परंतु ठीक आहे, तो विषय आम्ही त्या भानगडीत पडलो नाही, त्यामुळे त्या विषयावर व्हॅलिडिटी कमिटी ज्याचा निर्मितीच कुठल्याही व्यक्तीने चुकीचा प्रमाणपत्राचा लाभ घेऊ नये, कोणी घेतलं असेल तर ती व्हॅलिडिटी रद्द करावी. एखाद्या एस डी ओनी कुठल्याही व्यक्तीला जर जातीचा दाखला दिला असेल तर कलम सात एकमध्ये असं लिहिलेलं आहे, जे जात प्रमाणपत्र स्क्रुटनी समितीचा जो आपला कायदा आहे की ते सुमोटो कारवाई करू शकते व्हॅलिडिटी डिपार्टमेंटवाले, किंवा कुठल्याही व्यक्तीने, जगातील कुठल्याही व्यक्तीने त्यांना इन्फॉर्मेशन दिली तरी ते याची स्वतंत्रपणे चौकशी करून तो सर्टिफिकेट ते जप्त करू शकतात. जप्त केल्यानंतर ते रद्द करू शकतात. आणि की हा एक ज्युडिशियल अथॉरिटी आहे, त्या ज्युडिशियल अथॉरिटीला हा अधिकार कायद्यानु कायद्यानुसार मिळालेला आहे. जसं इन्कम टॅक्स विंग आहे ते इन्कम टॅक्सवर कारवाई करते, किंवा अँटी करप्शन डिपार्टमेंट आहे ते लाचलुचपत विभागाची कारवाई करते. तशाच पद्धतीची जात प्रमाणपत्र पडताळणी समिती ही एक स्वतंत्र विंग आहे की जे विंग अनेक लोकांनी, माझ्या स्वतःच्या माझ्या रामटेकच्या पंचायत समितीच्या सभापती श्री संजय नेवारे हे डिस्क्वालिफाय झाले व्हॅलिडिटी रद्द झाल्यामुळे. अनेक सरपंच, उपसरपंच, सदस्य, अनेक लोक हे आजपर्यंत डिस्क्वालिफाय झालेले आहे. काही नवीन जगामधली काही पहिली केस नाही आहे. आमचे स्वतःचे भाजपचे, शिवसेनेचे, अपक्षाचे सर्वांचे लोक अपात्र झाले आहे, कारण की ते व्हॅलिडिटी जी समिती आहे ती या संदर्भामध्ये निर्णय घेत असते. त्यांनी निर्णय घेतला. आता प्रश्न आहे की या प्रकरणामध्ये जे चित्र निर्माण केलं जात आहे की असं झालेलं आहे, तसं झालेलं आहे, की मागासवर्गीय व्यक्तीवर असं पद्धती अन्याय झाला. अरे बाबा, जे उभे आहे ते मागासवर्गीय, बायको आहे मागासवर्गीय, नवरा मागासवर्गीय, तिच्या जातीच्या संदर्भामध्ये आम्ही काही आक्षेप घेतला नाही कधी आजपर्यंत. प्रश्न कसा आहे की आपल्या देशामध्ये जे कायदा आहे त्या कायद्यामध्ये मानीव दिनांक आहे की दहा ऑगस्ट एकोणीसशे पन्नासच्या पूर्वी जर तुम्ही Maharashtra चे रहिवासी असाल तरच एस सीचा दाखला तुम्हाला लाभ घेता येईल. आदिवासीमध्ये सुद्धा एकोणीसशे पन्नास ही आपली डेट आहे आणि ओबीसीसाठी एकोणीसशे सदुसष्ट आहे. हे भारतीय संविधानामध्ये मानीव दिनांक हे प्रत्येक या ठिकाणी एस्टॅब्लिश करण्यात आलेली आहे. माझ्याकडे अनेक लोक आहेत जे धुर्वे आहे, कोळवते आहे, मरसकोल्हे आहे, मला माहीत आहे ते आदिवासी आहे, परंतु एकोणीसशे पन्नासला ते इथले रहिवासी नाही आहे.
मी त्यांना नाही करू शकत उभं. माझे लोक अनेक डिस्क्वालिफाय झाले. धुर्वे नावाची आमची आदिवासी बाई डिस्क्वालिफाय झाली, आमच्या डोळ्यासमोर माहीत आहे ती आदिवासी आहे, परंतु शेवटी घटनेमध्ये कायद्यामध्ये जी तरतूद आहे त्या तरतुदीचा मी काही भंग करू शकत नाही, कोणी बदलू शकत नाही त्याला. आणि त्यामुळे या पूर्ण प्रकरणामध्ये या देशात राहणाऱ्या प्रत्येक माणसासाठी जो नियम आहे तोच नियम सर्वांना लागू आहे. कोणासाठी काही वेगळा नियम, काही वेगळा कायदा झालेला नाही आहे. आणि व्हॅलिडिटी अपात्रतेचे प्रकरण शे
टोटल काय तुम्ही भाजपच्या वतीने शासनाची फसवणूक केल्याचा गुन्हा दाखल करण्याची मागणी करणार आहे का? एक हा एक प्रश्न एक होता. आणि दुसरं असं होतं, जे एलिगेशन जे गंभीर आहे तर यांच्या काही समोर काही होणार असं
बघा, तुमचा पहिला प्रश्न काय होता मला परत रिपीट करा.
शासनाची फसवणूक करण्यास
हां, कसं झालं तुम्हाला परत सांगतो की ज्या लोकांचे जातीचे प्रमाणपत्र रद्द होतात, तुम्ही तो कायदा वाचा, त्याच्यात काय लिहिलं आहे, भूतलक्षी म्हणजे पूर्वलक्षी प्रभावांतर रद्द होतो. हे मी नाही म्हणत, म्हणजे काँग्रेसची सरकार जेव्हा Maharashtra त होती त्यांनी हा कायदा केलेला आहे आणि तो रेट्रोस्पेक्टिव्ह इफेक्टने होतो. हा कायदा केलेला आहे, रेट्रोस्पेक्टिव्ह इफेक्टने होतो. आणि त्याच्यामध्ये जी तरतूद आहे की जी तरतूद या Maharashtra त राहणाऱ्या प्रत्येक लोकप्रतिनिधीच्या बाबतीत लागू आहे ती त्यांना लागू राहील. त्यांच्यासाठी काही वेगळे नियम नाही लागणार, दुसऱ्यासाठी वेगळं नाही लागणार. जे तरतूद कायद्यामध्ये आहे, कायद्यासमोर सर्वसारखे आहे.
ते शासकीय फायदे उचलले होते, अडीच वर्ष ते अध्यक्ष होते.
आता ते जे सर्वांसोबत झालं ते त्यांच्यासोबत होईल. आपण आम्ही आम्ही त्याची तक्रार आमची नाही आहे, त्याच्यामुळे तो तक्रारकर्त्याला हा प्रश्न विचारला तर जास्त योग्य राहील. तक्रारकर्त्यानेच ते तक्रार आयुक्ताकडे दिली, आयुक्तांनी त्याच्यावर निर्णय घेतला. तो निर्णय अजून मी वाचलेला नाही, पण ते त्या निर्णयामध्ये त्या संदर्भामध्ये काही भाष्य आहे का हे तपासावं लागेल. आणि जर असेल, जेव्हा डिस्क्वालिफिकेशन करतात तर माझ्या असं माहितीप्रमाणे, माझा जो ज्ञान आहे त्याच्याप्रमाणे ते वसूल करणं आणि रेट्रोस्पेक्टिव्ह इफेक्ट म्हणजे जसं मी सांगितलं वाईड ॲब इनिशिओ कायद्यामध्ये, तर तसं जसं इश्यू करणं वाईड आहे तसं ते निवडून भूतलक्षी प्रभावाने म्हणजे काय त्याला पूर्वलक्षी प्रभावाने रद्द होतो असं त्याच्यातली तरतूद आहे. तर तो कायदा आहे, त्याच्यामध्ये मी आशिष जयस्वाल त्या कायद्याला वेगळं करणारं कोणी होत नाही.
दुसरा
हां, दुसरा प्रश्न होता की तो गुन्हेगारी स्वरूपाचा. कसं झालं, आता रामटेक ही प्रभू रामाची भूमी आहे. रामटेकचा मतदारसंघ हा रामाच्या नावाने ओळखला जातो. जेव्हा याचं नाव उमरेड झालं होतं तेव्हा आम्ही खूप लढाई लढलो की याचं नाव रामटेक व्हायला पाहिजे, कारण की राम हे आपल्या सर्वांचे आराध्य दैवत आहे. आणि आपल्यालाही माहीत आहे की पूर्ण देशामध्ये आज राममय वातावरण आहे. त्यामुळे रामटेक मतदारसंघातून निवडून गेलेला प्रतिनिधी हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा असावा की केव्हा क्या क्रिमिनल, दुसरं असं की जे क्रिमिनल बॅकग्राऊंडचे आहे तर ते अफिडेविटमध्ये मांडावं लागते आता आणि ते पेपरमध्ये सुद्धा द्यावं लागते. तर ते तुम्ही जर त्यांचं अफिडेविट चेक केलं तर चारशे वीसचे किती गुन्हे आहे, बोगस रॉयल्टी छापण्याचे कसे गुन्हे आहे, हे सर्व तुम्हाला दिसेल. हे माझ्या तोंडातून कशाला बोलता, परत मी असं बोललो असं होईल. तर ते तुमच्या त्यांच्या अफिडेविटमध्ये आहे आणि ओपन पब्लिक डोमेनमध्ये आहे, तो निवडणूक आयोगाच्या वेबसाईटमध्ये आहे. तर त्यामुळे त्या संदर्भामध्ये महा रामटेक लोकसभेची जनता ही प्रभू रामचंद्राच्या मार्गावर चालणारी, त्यांना आदर्श मानणारी आहे. तर ते या मतदारसंघातून त्यांना कशा पद्धतीचा खासदार पाहिजे, म्हणजे गुन्हेगारी पार्श्वभूमीचा की प्रामाणिकतेने काम करणारा, जे कोणी असेल, जेवढे उमेदवार असेल त्यापैकी जो यासाठी पात्र वाटेल त्यांना ते निवडतील. लोकशाही आहे, त्यांना स्वतंत्रपणे स्वतंत्र माणसाला स्वतंत्र विचार करून मत द्यायचा अधिकार आहे. धन्यवाद.
जयस्वाल साहेब, एक माझ्या प्रश्न.
हे बघ, असं आहे, ज्यांनी ज्यांनी त्यांना व्हॅलिडिटी दिली ते, हे बघा, उद्या कलेक्टर, एस डी ओ, तहसीलदार, निवडणूक अधिकारी यांच्यावरच तुम्ही हरकत घेऊ लागले तर कसं होईल?
समितीमध्ये यावर काय सांगाल?
नाही, जय जयस्वाल साहेब, एक वेगळा प्रश्न आहे की कृपाल तुम्हाला ऐका ना, तुम्ही बस तुम्ही एक तर भेटत नाही आम्हाला, तुम्ही बाहेर फिरत राहता गावांमध्ये.
हां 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 हां
कृपाल तुम्हाला तुम्ही तिकीट दिलं नाही, काँग्रेसचा आयात केलेला आमदार तुम्ही घेतला.
हां
लोकांमध्ये खदखद असल्यामुळे असंच काही सुरू आहे का की पंतप्रधानांना रॅली करता यावं लागतं आहे?
मी सांगतो एक मिनिट. पण
माझ्या प्रश्नाचं उत्तर मला आधी हवं आहे की जात पडताळणी त्याच्यामध्ये समितीचे सदस्य कोण आहे? बीजेपीचे व्यक्ती आहेत का? असा जो आरोप केला जातो त्याचा.
असं असं कसं होऊ शकतं? त्यांना व्हॅलिडिटी दिली पहिले तर ते काँग्रेसचे सदस्य होते का? असं नाही आहे. ते प्रत्येक प्रत्येकाचे तरी हे बघा, त्यांच्यासमोर एक पॅरामीटर आहे. एकोणीसशे पन्नासचे पुरावे दाखवा, कोतवाल पंजी दाखवा, रजिस्ट्री दाखवा, बँकेची पासबुक दाखवा. तेव्हा आधार कार्ड नव्हतं, परंतु र रजिस्ट्रीमध्ये पहिले कास्ट लिहिली जात होती. हे एक व्यवस्था आहे जो या देशामध्ये कुठल्याही पार्टीचं सरकार देशात आणि राज्यात आलं तर आपण विंग ती एस्टॅब्लिश केलेली आहे. सरकार येतात आणि जातात आणि ही जी नियुक्ती आहे क्वासी ज्युडिशियल अथॉरिटी राहते, त्याच्यावर हायकोर्ट सुप्रीम कोर्ट आहे ना. हा झाला पहिला विषय, त्यामुळे असं म्हणणं चुकीचं आहे. दुसरं जर तुमचं म्हणणं आहे त्याचं उत्तर मी देतो की बघा, प्रत्येक राजकीय पक्षामध्ये तुमच्या माहितीसाठी सांगतो, बबलू बर्वे आणि हे बर्वे फॅमिली हे पहिले शिवसेनेत होते, हे काँग्रेसमध्ये गेले. राजू पारवे सुद्धा पहिले शिवसेनेत होते. राजू पारवेंचा प्रवेश झाला होता पहिले शिवसेनेत, नंतर ते काँग्रेसमध्ये गेले, नंतर आता स्वगृही परतलेले आहे. लक्षात घ्या, तुम्हाला माहिती नसेल तर मी तर तुम्हाला याच्या पुराव्यानिशी माहिती देतो. तर त्यामुळे अशा पद्धती दुसरं असं की हे राजकारणामध्ये अनेकदा या ठिकाणी कृपाल तुमाने हे देखील काँग्रेसमध्ये होते पूर्वी, जेव्हा त्यांना आम्ही तिकीट दिली, मी स्वतः त्यांना घेऊन मुंबईला गेलो होतो रि रिझर्वेशन झाल्यानंतर ते सेवादलचे सदस्य होते.
सेवादल सेवादल
तर ते काय विषय आहे त्याच्यात, अशा पद्धतीने प्रत्येक गोष्टीमध्ये काही गोष्टी पकडून बोलणं हे बा बरोबर नाही आहे. म्हणजे आता जे काँग्रेसचे उमेदवार आहेत ते शिवसेनेत होते पहिले, आणि राजू पारवे देखील शिवसेनेत होते. उद्धव ठाकरे साहेब माझ्यासमोर प्रवेश झाला होता, मी म्हणजे मला माहीत आहे ते. तेव्हा त्यांनी जेव्हा मी कृपाल तुमानेला तिकीट दिली होती तेव्हा राजू पारवे खूप माझ्याकडे माझ्याकडे विनंती करत होते की मला तिकीट द्या. यावेळी त्यांना मिळाली, त्याच्यात काय.
जयस्वालचा एक प्रश्न असा होता की.
तुम्हाला बहुतेक कल्पना नसेल, कास्ट सर्टिफिकेट इनव्हॅलिडेशनला इंटरिम स्टे दिलेला आहे आणि कोर्टाने एवढं म्हटलं की बा इलेक्शन प्रोसेस सुरू झाली आहे, त्याच्यामुळे तुमचं नॉमिनेशन आम्ही काही रिस्टोर बॅक करू शकत नाही. पण त्यांचं आजच्या क्षणी त्यांचं जे कास्ट सर्टिफिकेट इनव्हॅलिड केलं होतं ते रिस्टोअर केलेलं आहे, नंबर वन. आणि आता सरकारला आणि इतर सगळ्यांना नोटिसेस बजावलेल्या आहेत, त्यांना चोवीस तारखेला एक मुद्दा फाईल करायला सांगितलेला आहे. हा एक विषय. दुसरा एक विषय आहे की संजय राऊतांचं एक मोठं स्टेटमेंट आलेलं आहे. त्यांनी संजय राऊतांचे तुमचे जे आधीचे नेते होते त्यांचं स्टेटमेंट आलं आहे, तुम्ही बसलाय म्हणून प्रश्न विचारतोय.
हे बघा, दुटप्पी भूमिका ठेवायची नसते. एक तर तुम्ही सांगून टाका की ज्युडिशियरी विश्वास आहे किंवा एक तर सांगून टाका की ज्युडिशियरी विश्वास नाही आहे. मग ज्या ज्युडिशियरी विश्वास नाही त्या ज्युडिशियरी जाता कशाला? दुसरं की ज्युडिशियरीवर अशा पद्धतीचे आरोप करणं हे कोणालाही योग्य नाही. आपण निर्णय माझ्या बाजूने आला तर कोर्ट बिघडलं आणि माझ्या माझ्या विरोधात आला तर कोर्ट बेकार झालं, माझ्या बाजूने आला तर बरोबर, असं होत नाही. हे चुकीचं आहे ना. दुसरं, नवनीत राणाच्या प्रकरणामध्ये सुद्धा त्यांच्या व्हॅलिडिटीच्या संदर्भामध्ये ते रद्द झालं, त्याच्यावर स्थगिती झाली, हे सर्व प्रक्रिया सुरूच असते. इंतरिम स्थगिती कोणी दिली असेल त्यांचंच म्हणणं असेल की मला काही अधिकची बाजू मांडायची आहे, ऑलवेज ओपन आहे. जर ते एकोणीसशे पन्नासच्या पूर्वी Maharashtra चे रहिवासी असतील तर त्यांना पुरेपूर हक्क आहे आपले कागदपत्र सादर करायचं, आणि ज्यांच्याकडे कागदपत्र असतील तर त्यांना शंभर टक्के व्हॅलिडिटी मिळायला पाहिजे, नसतील तर ते रिजेक्ट झाली पाहिजे. हायकोर्ट याची शहानिशा करणार आहे ना. परंतु हायकोर्टाने या संदर्भामध्ये माननीय उच्च न्यायालयाने रिस्टोर केलेलं नाही. तुम्ही शब्दाचा फरक आहे, इंटरप्रिटेशनमध्ये फरक पडतो. अंतरिम स्थगिती म्हणजे रिस्टोरेशन होत नाही. अंतरिम स्थगिती म्हणजे ठीक आहे, तुम्हाला अधिक काही कागदपत्र सादर करायचे असेल, काही व्हॅलिडिटी तुमचं ऐकलं नसेल तर आम्ही ऐकून घेऊ, आणि ऐकून घेतलंच पाहिजे. प्रत्येक माणसाला अपॉर्च्युनिटी पाहिजेच. आणि आम्ही देखील आमची देखील ही भावना आहे की जर त्यांच्याकडे एकोणीसशे पन्नासच्या पूर्वीचे दाखले असतील आणि व्हिजिलन्सने जी इन्क्वायरी केली आहे तो जर अहवाल खोटा असेल आणि त्यांचे मध्य प्रदेशमधलं वास्तव्य हिवरा शनिद्वार तालुका पांढुर्णा, तिथली त्यांची शेती, तिथले त्यांचे मतदार यादी, तिथलं त्यांचं घर, तिथलं त्यांचं सर्व काही मतदार यादीत नावसहित शिक्षणसहित हे जर खोटं असेल तर त्यांनी जरूर प्रूव्ह करावं ना. परंतु Maharashtra चे कागद शून्य आणि मध्य प्रदेशचे कागद पूर्ण, आणि तरी सांगायचं मी नाईन्टी सेवनच्या पूर्वी Maharashtra त वास्तव्य नसताना एकोणीसशे पन्नासच्या पूर्वी Maharashtra त वास्तव्य होतो असं खोटं सांगणं हे जास्त दीर्घकाळ टिकू शकत नाही. सत्य हे परेशान हो सकता है, पराजित नहीं हो सकता. त्यामुळे जे सत्य आहे ते हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट निर्णय करेल. नवनीत राणाच्या प्रकरणामध्ये सुद्धा जर तिच्याकडे पुरावे नसतील तर ते रिजेक्ट होईल आणि काही कागद असतील तर ते होईल. ते प्रत्येक केसमध्ये फक्त नवनीत राणाशी कशाला, या राज्यामध्ये आणि देशामध्ये प्रत्येक पॉलिटिकल पार्टीचे लोकप्रतिनिधी हे अपात्र झाले आहे. हजार शेकडोच्या संख्या त्याची, एका दिवसाचं नाव कशाला घ्यायचं? आणि त्यामुळे जे निर्णय होईल ते निय नियमानुसार होईल, कायद्यानुसार होईल आणि जे संविधानामध्ये जे लिहिलेलं आहे, जे मानवी दिनांक आहे त्याच्या नि जे निकष आहे त्याच्यानुसार होईल.
तुम्ही त्या रश्मी बर्वे सगळे लोक.
कोण घाबरला तुम्ही सांगा, कसं घाबरलं? ते म्हणतात की घाबरला, आम्ही कशाला घाबरणार आहोत?
अहो, त्यांचा प्रचार त्यांचा प्रचार त्यांच्या प्रचाराचा भाग आहे तो.
हे बघा, रामटेक लोकसभा क्षेत्रातून रामटेक लोकसभा क्षेत्रातून पाचव्यांदा आमचा उमेदवार निवडून आले आणि ते दीर्घ फरकाने निवडून आले.
अरे पण त्यांना प्रचार
एका जिल्हा परिषद सदस्याला आमदार घाबरणार आहे का?
हा, आशिषजी काय म्हणतात ऐकून घ्या त्यांना.
त्यांना प्रचार करू द्या ना, त्यांना प्रचार करू द्या ना. तुम्ही एवढं काय घाबरलाय?
आम्ही कुठे घाबरलो? आम्ही तर खुलासा करायला आलो. आम्ही कुठे घाबरलो? ते सांगून राहिले की आम्ही घाबरलो आणि तुम्ही त्यांची भाषा बोललेत कसं होईल?
नाही, पण हे हे प्रकरण सुनील साळवे विरुद्ध बर्वेचं असताना मग तुम्हाला पेत- पत्रकार परिषद घेण्याची काय गरज पडली?
हां, नाही नाही, हे जे आमच्या नावाने जे पावती फाडली जात आहे तेवढं खुलासा करण्यासाठी आम्ही आलो.
तुम्ही सभेतून उत्तर देऊ शकता ना पत्रकार परिषद.
नाही, सभेतून देतो, परंतु मीडियाच्या माध्यमातून देखील सुरू आहे म्हणून मीडियातून मीडियाचा वापर तुम्ही एक आधारस्तंभ आमच्या लोकशाहीचे, असं काऊन करता तुम्ही?
जयस्वाल
स्वतःची स्वतःचे डोर कशाला बंद करता तुम्ही? You are one pillar.
की की बर्वेंना खऱ्या प्रकारे सिंपती मिळते आहे म्हणून होत आहे का?
रश्मी बर्वे यांची साडेतीनची प्रेस होती आणि आपण तत्काल पत्ता घेतला.
आम्हाला माहीत नाही
बर्वेंना खरंच सिंपती लोकांची मिळते आहे म्हणून तुम्ही घाबरले आहात का?
हो, साडेतीनला प्रेस आहे त्यांची.
कशाची सिम्पॅथी. आमच्या लोकांचे एवढ्या लोकांचे फार्म कटले तर आम्हाला कुठे सिम्पॅथी? एवढं का सिम्पॅथी? ज्यांच्याकडे काही नाही आहे ते सिम्पॅथीचं कार्ड करतात.
तुम्ही म्हणत आहात की Maharashtra चे रहिवासी रश्मी बर्वे नाही. ते आता नाही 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 ते कागदपत्र, त्यांचे कागदपत्र बोलत आहे.
मी मी नाही मी म्हटलं की जर असते तर त्यांनी, हे बघा, हे मी कोण होतो सांगणारा?
पण
त्यांच्याकडे मी जे माहिती, मी जे केसमध्ये, मी जे पेपरमध्ये वाचलं, जे माझी माहिती आहे ते बोलून राहिलं.
नाही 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 जयस्वाल साहेब, ऐका तर,
त्यांनी मीडियाचा मीडियाच्या समोर येऊन त्यांनी आपले एकोणीसशे पन्नासचे पुरावे मीडिया पुढे द्यावे हो.
ते ऐका तर. नाही नाही नागपूर हे पूर्वी नाही नाही नागपूर हे पूर्वी मध्य प्रदेशमध्ये येत होतं.
हे बघा, मीडिया पुढे द्यावं, मला काय अडचण आहे? मी कोणी थांबवणार आहोत त्यांना?
नागपूर हे मध्य प्रदेशमध्ये येत होतं.
एकोणीसशे साठला स्थापना झाली.
आता ते म्हणजे वेगळं झालं, Maharashtra मध्ये आलं. आणि बर्वे हे म्हणजे Maharashtra मध्ये जी म्हणजे निर्णय लागला, म्हणजे अमरावतीचा जो निर्णय लागला जात कोर्ट निर्णय देतो.
मी आपल्याला परत सांगितलं की मी कोणाचीही बाजू घेत नाही आहे किंवा कोणाच्या विरोधात बोलत नाही आहे. मी काय म्हटलं की तुम्ही Maharashtra मध्ये तुम्ही मीडियासमोर येऊन आपले डॉक्युमेंट दाखवा ना. आणि एक मिनिट, जर ते म्हणत असतील की ते मध्य प्रदेशमध्ये, मी कोणच नाही नाकारणार. मी तर उलट तुम्हाला सांगून राहिलो की हो, ते हिवरा सेनेटवार तालुका पांढुर्णा इथले रहिवासी होते, हे तर मी तुम्हाला सपोर्ट करून राहिलो ना. मी त्याला डिनाय करून राहिलो का? मी रश्मी बर्वे यांना सपोर्ट करून राहिलो.
हे बघा, परंतु व्हॅलिडिटीच्या समितीच्या समोर त्यांनी असं म्हणणं की माझे वडील अशिक्षित होते, मी इथली रहिवासी आहे नरखेड तालुक्याची, याच्यावर आक्षेप आहे. तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही मध्य प्रदेशचे रहिवासी आहे, जगातले कुठले रहिवासी असेल सांगा, मला काही अडचण नाही, तिथले कागदपत्र द्या. आताही तुम्ही मीडियासमोर येऊन जर तुमची प्रेस असेल तर तुम्ही ते कागदपत्र सादर करू शकता, काही अडचण नाही. इतकी मोठी मीडिया आहे, जनता सर्वोपरी आहे, तुम्ही मीडियाचे एक आधारस्तंभ, तुमच्यासमोर त्यांनी एकोणीसशे पन्नासच्या पूर्वीचे दाखले इथं देऊन द्यावे आणि तुम्ही ते प्रसिद्ध करून टाकावे, आम्हाला काय हरकत आहे.
जयस्वाल साहेब, एक प्रश्न असं होता की आपण म्हटलं की.